प्रश्न कसा मार्गी लागेल, त्यांच्या ज्या मागणी त्याची पूर्तता कशी करणार?
त्यांची मागणी असते का दोन हजार चौदा सालापासून तर आजपर्यंत जे काही प्रकरण झालेलं नसेल तर त्यांची नुकसान भरपाईचं काय करणार असं त्यांचं म्हणणं आहे. तर मी काय करतो, उद्यापासून एक टीम लावतो आणि आज प तसे काही प्रकरणं असेल का पेंडिंग प्रकरणं काही एखाद्याचं डॉक्युमेंट कमी असेल त्याच्यामुळे नसेल झालं, कुणाचं बँक डिटेल्स असेल त्यांचे नसेल आलं तर आपण त्यांना फोन करून परत बोलून त्यांचं पण बघू, काय अडचण नाही.
पेंडिंग प्रकरणं,
त्याला जे जे नुकसान भरपाई आत्तापर्यंत देता येईल ते आपण सगळं देऊन टाकू. कोणतंही टाळाटाळ आपलं डिपार्टमेंट करत नाही.
म्हणजे झिरो पेंडन्सी, जेवढी प्रकरणं असतील ती निकाली काढणार.
झिरो पेंडन्सीच आहे आज पण, आज पण झिरो पेंडन्सीच आहे आणि अजूनसुद्धा असेल तर आपण काही राहिले असेल डॉक्युमेंट अभावी तर ते पण आपण डॉक्युमेंट घेऊन देऊन टाकू.
चव्हाण साहेब, दुसरं कोण तिथं संपर्क म- माणूस आहे त्यांना भेटायचं ते पण सांगा तिथं.
संपर्क माणूस आहे ना, काही नाही, मी असतो ऑफिसला कायम किंवा माझे लिपिक असतात, त्यांचा जरी आले जुन्नर ऑफिसला तरी पण होईल असं आहे.
हां, जुन्नर ऑफिसला ना.
काय?
आणि साहेब तुम्ही पण आवाहन करा की जे जे तालुक्यात प्रकरण, हा तुम्ही सहकार्य केलंय वन खाते पण हा बस हा ज्यांची ज्यांची आजपर्यंत प्रकरणं घडली हा
नाही, शंभर टक्के बा वन खातं जर आता दोन हात पुढे येते तर सगळ्यांनी पुढे आलं पाहिजे आणि सहकार्य केलं पाहिजे. वन खातं याच्यात काय दोष असेल तर त्यांच्यावर कारवाई होईल, परंतु त्याला आता हा मार्ग नाही.
करावं होईल. हा नाही, सहकार्य करावं आणि तुमच्या माध्यमातून त्यांना विनंती करावं.
सगळ्यांनी सहकार्य करून त्यांना खाली बोलवलं पाहिजे.
आपण.